कॅलेंडरमध्ये नजर जाताच अभय आश्चर्यचकित झाला. अरे, माझ्या लक्षातच नव्हतं. उद्या 25 डिसेंबर आहे. म्हणजे आईचा वाढदिवस. चला, उद्या आपण आईचा वाढदिवस साजरा करूया. काही क्षणातच त्याने सगळ्यांना मोठ्या आनंदात आईचा वाढदिवस असल्याची बातमी दिली. तेव्हा सरिताताई थोड्याशा दुखावलेल्या सुरात म्हणाल्या, मी काय लहान मुलगी आहे का जो माझा वाढदिवस साजरा करायचा? आणि तसंही आजवर कधी तुम्ही वाढदिवस साजरा केलात? त्यामुळे आनंदी होण्याचं काही कारणच नव्हतं. दुसऱ्या दिवशीची सकाळ नेहमीसारखीच उजाडली. शरदराव मॉर्निंग वॉकला निघून गेले, तर सरिताताई अंगणात फेरफटका मारत दूधवाल्याची वाट पाहू लागल्या. इतक्यात अभयची पत्नी मीनाने हाक मारली, आई, चहा. आजच्या भौतिकवादी युगात सकाळ सकाळी सूनबाई स्वतःहून चहा आणून देते, यापेक्षा मोठं सुख दुसरं कोणतं असू शकतं? सरिताताई तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत राहिल्या. सकाळी व्हरांड्यात आरामात बसून चहा पिणं हा त्यांचा आवडता छंद. सुरुवातीला स्वतःहून चहा करावा लागायचा, पण मीनाच्या आगमनानंतर ही सवय बदलली. आता दररोज हातात गरमागरम चहा मिळतो. मीनाने सरिताताईंच्या सगळ्या आवडीनिवडी अभयकडून माहीत करून घेतल्या होत्या. मोठी सून राधिका बँकेत नोकरी करते. सकाळी अतुल आणि राधिका दोघंही ऑफिसला निघतात. त्यामुळे त्यांची सगळी तयारी पूर्ण करणं ही सरिताताईंच्या दृष्टीनं त्यांच्या जबाबदारीचाच भाग होता. छोटा मुलगा अभयनं शिक्षण पूर्ण केलं तेव्हा सरिताताईंना पूर्ण विश्वास होता की त्यानेसुद्धा अतुलसारखंच शिक्षण घेताना एखादी मुलगी पसंत केली असेल. आजकाल हीच पद्धत झाली आहे. एकत्र शिकणारे किंवा काम करणारे तरुण-तरुणी प्रेमविवाह करतात आणि स्वतःच आपल्या आई-वडिलांना वधू किंवा वर शोधण्याच्या जबाबदारीतून मुक्त करतात. पण जेव्हा अभयने त्यांना सांगितलं की त्याच्यासाठी वधू शोधा, तेव्हा त्या चकित झाल्या होत्या. हे सगळं आपण कसं करणार, असा प्रश्न त्यांना भेडसावू लागला. एक काळ होता जेव्हा मित्रमंडळी किंवा नातेवाईकच मध्यस्थीची भूमिका बजावत विवाह ठरवून द्यायचे. योग्य मुलगा आणि प्रतिष्ठित घराणं पाहून स्थळांची रांग लागत होती. पण आता कोणी मध्यस्थी करत नाही. फोटोसह बायोडेटा वर्तमानपत्रात देतात किंवा थेट इंटरनेटवर अपलोड करतात. आजची पिढी विचारांनी खूप पुढे गेलेली आहे. जुनी पिढी आणि नव्या पिढीची विचारसरणी जरी भिन्न असली तरी सरिताताई अतुल आणि राधिकाकडे पाहून मनोमन समाधानी होत्या. कारण दोघंही एकमेकांना समजून घेणारे, एकमेकांच्या मतांचा आदर करणारे होते. शिवाय त्या दोघांकडून त्यांना नेहमी मान-सन्मान मिळत असे. अभयसाठी त्यांनी वर्तमानपत्रात जाहिरात दिली आणि इंटरनेटवर त्याचा बायोडेटा अपलोड केला. काही दिवसातच अनेक प्रस्ताव आले. एक दिवस सरिताताई एका बायोडेटा वाचत असताना त्यांचं लक्ष एका नावाकडे गेलं. त्या मुलीचं जन्मस्थान त्यांना ओळखीचं वाटलं. शैक्षणिक पात्रता BA. कॉलेजचं नाव राजाराम कॉलेज, कोल्हापूर. हे नाव वाचताच त्या दचकल्या. त्याच कॉलेजच्या त्या स्वतः विद्यार्थिनी होत्या. त्याच कॉलेजमध्ये संगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर शरदरावांनी त्यांच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता. सरिताताईंच्या आई-वडिलांनी लगेचच होकार दिला. शरदराव एक संगीतप्रेमी, कलापारखी व्यक्ती. यांच्यासोबत सरिताताईंना त्यांच्या संगीत कलेला उंच भरारी मिळेल असा विश्वास वाटला. पण वास्तव थोडं वेगळं निघालं. संगीत, साहित्य, स्पर्धा सगळ्या क्षेत्रांमध्ये सरिताताई अव्वल असल्या तरी घरगुती जबाबदाऱ्या पेलणं त्यांच्यासाठी फारसं सोपं नव्हतं. लग्नाच्या 4-5 महिन्यांत त्यांनी स्वतःचा सितार आणि तबला घरी आणला. ते पाहताच शरदरावांचे वडील चिडले. "हे काय तुझं? गाणं बजावण्याचं वय आहे का? " त्यांची नजर इतकी कठोर होती की सरिताताईंचं अंग थरथरून गेलं. त्या क्षणी त्या इतक्या घाबरल्या की बोलता बोलता त्यांचा आवाजही थरथरू लागला. पण प्रसंगच असा होता की त्या स्वतःला थांबवू शकल्या नाहीत. त्यांना आपली गोष्ट सांगावीच लागली. "बाबा, तुम्ही जे बोलत आहात ते खरंच आहे. पण हेही तितकंच खरं आहे की संगीत हीच माझी पहिली आणि शेवटची इच्छा आहे. हे बघ सूनबाई, या घराच्या परंपरा आणि प्रतिष्ठेपुढे वैयक्तिक आवडीनिवडीचं काहीच महत्त्व नाही. तुला स्वतःला बदलावं लागेल. " इतकं म्हणून सरिताताईंचे सासरे तिथून निघून गेले. सरिताताई कितीतरी वेळ शून्यात नजर लावून बसून राहिल्या. काय करावं, काय टाळावं त्यांना काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात त्यांच्या मनात विचार आला, शरदराव काहीतरी मदत करतील. हा विचार डोक्यात येताच त्यांचं मन थोडंसं हलकं झालं. त्या दिवशी शरदराव खूप उशिरा घरी आले. "तुम्हाला माहीत आहे आज काय झालं? "हो, बाबा सांगत होते. "मग त्यांना समजावलं का तुम्ही? सरिता, तू इथे कुठे सितार वाजवणार आहेस? बाबा काय म्हणतील? जेव्हा कधी माझी या शहरातून बदली होईल तेव्हा मी स्वतः तुझ्यासाठी एक सितार घेऊन देईन. मग हवे तितके वाजव. " इतकं म्हणून शरदराव खोलीतून निघून गेले. थोड्या वर्षांनी त्यांची बदली पुण्याला झाली. शरदरावांना त्यांच्या मनाजोगतं काम मिळालं. नवीन घर व्यवस्थित लावलं. सगळं एका ठरलेल्या रुळावर आलं. तेव्हा एक दिवस सरिताताईंनी दबकत पुन्हा एकदा सितारचा विषय काढला. शरदराव हसले, "आता आपल्या घरात दुसराच एक सितारा येणार आहे. आधी त्यालाच लाडात वाढव. त्याचंच संगीत ऐक." अतुलचा जन्म झाला आणि सरिताताई त्याच्या गोड गाण्यांमध्ये हरवून गेल्या.
तो शाळेत जाऊ लागला तेव्हा पुन्हा एकदा सितारीची आठवण मनात डोकावून गेली. नवऱ्याला सांगावं असं वाटत होतं. पण पुन्हा उलट्यांचा त्रास सुरू झाला आणि अभयचा जन्म झाला. त्या पुन्हा मुलांमध्ये अडकून गेल्या. दोन मुलांची जबाबदारी आणि मोकळा वेळ तर त्यांना भेटतच नव्हता. अतुल शाळेत जाऊ लागल्यावर कुठे थोडा मोकळा वेळ मिळू लागला. एक दिवस रेडिओवर सितारवादन सुरू होतं. सरिताताई एकाग्रतेने ऐकत होत्या. शरदराव चहा पीत होते. छान वाटतंय ना सितार? असं वाजवता येईल का तुला? कसं वाजवणार? सध्या सरावच नाही. आता जरा वेळ मिळतोय ना, सितार आणून दिला तर सराव करेन. मागे शिकलं होतं ते सगळं आठवेल. पण मला फालतू खर्च नको. घर बांधायचं आहे ना आपल्याला. घर बांधायला आणि पूर्ण व्हायला वर्षं गेली. तोवर मुलंही मोठी झाली होती. त्यांचा अभ्यास, शाळा, स्पर्धा या सगळ्यात सरिताताई पूर्णपणे गुंतून गेल्या. एक दिवस मीनाचा बायोडेटा आणि फोटो त्यांच्यासमोर आला. शोभा हे मुलीच्या आईचं नाव ओळखीचं वाटत होतं. मीनाला पाहताच त्यांनी पटकन होकार दिला. सगळे आश्चर्यचकित झाले. अभयसारख्या हुशार मुलासाठी फक्त BA pass मुलगी पसंत केली होती. पण सरिताताईंनी विचारपूर्वक घेतलेला निर्णय बरोबर ठरला. मीना एक आदर्श सून ठरली. ती घरकाम आटपून सरिताताईंसोबत बसून कविता वाचायची. साहित्य, संगीत यावर गप्पा मारायची. तेव्हा सरिताताईंना आपले कॉलेजचे दिवस आठवायचे. आजही सकाळ नेहमीसारखी सुरू झाली होती. सरिताताई आपल्या नेहमीच्या कामाला लागल्या. सगळेजण तयार होऊन आपापल्या कामावर निघून गेले. कोणीही त्यांच्या वाढदिवसाचा उल्लेख केला नाही. त्यांच्या मनात शंका आली. हे लोक माझा वाढदिवस साजरा करायचं विसरून गेले की काय? कदाचित त्यांनी हे केवळ हसत खिदळत बोललं असेल आणि नंतर विसरून गेले असतील. संध्याकाळ होत आली होती. मीना त्यांच्या मदतीला बाजूला उभी होती. अनेक चविष्ट पदार्थ तयार झाले होते. फक्त डाळीला फोडणी घालण्याचं काम मीनानं सरिताताईंवर सोपवलं होतं. सगळी तयारी झाल्यावर हात धुवून सरिताताई थोड्याशा विसावल्या. तेवढ्यात अतुल आणि राधिका हसत हसत खोलीत आले. सरिताताईंनी आपल्या प्रेमाने बनवलेले स्वादिष्ट पदार्थ भांड्यांमध्ये वाढले आणि तेव्हाच मीनानं टेबल स्वच्छ पुसून सजवलं. इतक्यात खोलीत गोंधळ करत अभय धडकलाच. त्याच्या हातात एका मोठ्या केकचा बॉक्स होता. आत येताच त्याने म्युझिक सिस्टीम सुरू केली आणि आईच्या गळ्यात हात घालून प्रेमाने म्हणाला, आई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सरिताताईंचं मन आनंदाने भरून आलं. म्हणजे अभयच्या लक्षात होतं. टेबलवर सजवलेला केक ठेवलेला होता. त्यावर मेणबत्त्याही तेवू लागल्या होत्या. अतुल आणि राधिकाच्या हातात सुंदर गुंडाळलेली गिफ्ट्स होती. त्यात एक मोहक फुलांचा बुकेही होता. सरिताताई थोड्या हरकून स्वतःच्या विचारात गुंग होऊन सगळ्यांच्या मध्ये बसल्या होत्या. त्यांची नात ओवी उड्या मारत एकामागोमाग एक गिफ्ट्स उघडत होती. हे बघा आई, मी तुमच्यासाठी काय आणलंय. हा नॉनस्टिक कुकर सेट आहे.
अगदी थोड्याशा तेलातही सहज काहीही बनवता येईल. राधिकानं दुसरं गिफ्ट उघडलं आणि अगदी नम्र आवाजात म्हणाली, आणि हे आहे ज्युसर. मिक्सर तर आपल्या घरी आहेच, पण या ज्युसरमुळे तुम्हाला रोजचंच काम सोपं होईल. शरदराव म्हणाले, अरे वा सरिता, मुलगा सूनबाईंनी इतकी महागडी गिफ्ट्स दिली आहेत. तुला तर खूप आनंद व्हायला हवा. पतीच्या बोलण्यावर सरिताताई केवळ हसल्या, पण त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं. हो, ही गिफ्ट्स एका आईसाठी असू शकतात, एका गृहिणीसाठीही असू शकतात, पण सरितासाठी नव्हत्या. अश्रू कसाबसा रोखत त्या तिथेच शांत बसून राहिल्या. मनाच्या खोल गर्भात एक शांत स्तब्धता पसरली होती. समोरच्या भेटवस्तू त्यांना परक्या वाटत होत्या. क्षणभर त्यांच्या मनात विचार आला, हे सगळं परत घेऊन जा. नकोय मला हे सगळं. रात्र झाली तसे डोकं जड वाटू लागलं. सौम्य डोकेदुखी जाणवू लागली. शरदराव रात्रीचं जेवण करून थोडा फेरफटका मारायला बाहेर गेले होते. मुलं आपल्या खोलीत टीव्ही पाहत होती. आकाशात चंद्र झळकत होता. त्याचा शांत प्रकाश सरिताताईंना स्पर्श करत होता. त्या उठून आपल्या खोलीत आल्या. एका खुर्चीवर बसल्या. डोळे बंद करून स्वतःला एकवटण्याचा प्रयत्न करत होत्या. इतक्यात कोणीतरी कपाळावर हलकाच हात ठेवला आणि प्रेमळ आवाजात म्हटलं, आई. चकित होऊन डोळे उघडले तर समोर मीना उभी होती. तुम्ही इथे एकटं का बसला आहात? सरिताताईंनी हळूच उत्तर दिलं, काही नाही गं, असंच. मीना थोडी संकुचित होऊन म्हणाली, आई, मी तुमच्यासाठी एक भेटवस्तू घेऊन आले आहे. सर्वांनी तुम्हाला सुंदर भेटवस्तू दिल्या, कारण तुम्ही सर्वांची आई आहात. पण ही भेट मी आईसाठी नाही, सरितासाठी आणली आहे, ज्या कधी एक प्रसिद्ध सितारवादिका होत्या. सरिताताई काहीच बोलल्या नाहीत. मीना त्यांच्या चेहऱ्याकडे बघत होती. हलकं स्मित होतं. शेवटी ती धीटपणे म्हणाली, आई, ही छोटीशी भेट तुम्हाला आवडली का? सरिताताईंच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक चमक उमटली. त्यांचं शांत, गंभीर, अंतर्मुख असणं पाहून कोणीही सहज कल्पना करू शकत नव्हतं की त्या एकेकाळी सितार वाजवत, सुंदर कविता आणि कथा लिहीत असत. त्यांच्या क्षमतेचं मोजमाप केवळ स्वयंपाकघरापुरतंच सीमित राहिलं होतं. पण मग मीनाला ही सगळी माहिती मिळाली कुठून? तिने त्या विसरलेल्या सरिताला कसं ओळखलं? मीना हसत म्हणाली, हो, मला माहीत आहे. तुम्ही एक उत्तम सितारवादिका होता. लिहिणं, चित्र काढणं हे तुमचे खरे छंद आहेत. हे ऐकून सरिताताई स्तब्ध झाल्या. मीना ज्या सरिताबद्दल बोलत होती, त्या सरिताला त्या स्वतःच विसरून गेल्या होत्या. आता त्यांच्या दिनक्रमात उरलं होतं ते फक्त जेवण बनवणं, घर आवरणं, मुलांच्या डब्यांची तयारी करणं. कॉलेजमध्ये मिळालेली डिग्री, ती तर केव्हाच धूळ खात पडली होती. काही क्षण विचार करून सरिताताई म्हणाल्या, तुला हे सगळं कसं माहीत झालं? मीना त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून हसत म्हणाली, माहीत कसं होणार नाही? मी लहानपणापासूनच ऐकत आले आहे. माझी आई तुमच्याबरोबर शिकत होती. ती नेहमी तुमचं खूप कौतुक करायची. कोण, शोभा? सरिताताईंनी आठवण्याचा प्रयत्न करत विचारलं. हो, हेच नाव तर बायोडेटावर लिहिलं होतं. लहानपणी त्या दोघी एकत्र शिकल्या होत्या. एकत्र ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. सरिताताईंचं लग्न पहिल्यांदाच झालं होतं. म्हणूनच त्या शोभाच्या लग्नाला जाऊ शकल्या नव्हत्या. संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये त्या इतक्या गुंतल्या की बालपणाच्या आठवणी हळूहळू धूसर होत गेल्या. मीनाच्या बायोडेटावर शोभा हे नाव वाचून सरिताताईंना वाटलं होतं की ही कुठलीतरी दुसरी शोभा असावी. त्यांना काय ठाऊक की मीना म्हणजे त्यांच्या घनिष्ठ मैत्रिणीची, शोभाचीच मुलगी आहे. त्यांना इतकंच माहीत होतं की 4 वर्षांपूर्वी मीनाच्या आईचं निधन झालं होतं. मीना अजूनही त्यांच्यासमोर उभी राहून बोलत होती. आई एकदम बरोबर बोलायची. आमच्याबरोबर सरिता नावाची एक मुलगी शिकत होती. सुंदर, हुशार आणि विलक्षण प्रतिभावान. आणि तिला नेहमी वाटायचं की एक दिवस मीही तिच्यासारखंच होईन. सरिताताईंना आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. क्षणभर त्यांना वाटलं की हे कौतुक दुसऱ्या कोणत्यातरी सरिताचं आहे, आपलं नव्हे. पण सत्याकडे पाठ फिरवणं शक्य नव्हतं. मीनाचे शब्द अजूनही त्यांच्या कानात घुमत होते. तर ती सरिता अजूनही हरवलेली नाही. कुठेतरी आजही तिचं अस्तित्व जिवंत आहे. सरिताताईंचं मन भरून आलं. कदाचित त्यांच्या अंतर्मनालाही हीच भेट हवी होती. स्वतःच्या अस्तित्वाची आठवण करून देणारी. तरीही केवळ समाधानासाठी त्यांनी विचारलं, आधी का नाही सांगितलंस? सरिताताईंनी मीनाच्या डोळ्यात डोकावत हसत विचारलं. कसं सांगणार? मी तर नेहमी तुमच्यात त्या शांत, गंभीर सरितेला पाहत आले. पण मला शोधायचं होतं ते त्या हसऱ्या, चंचल सरितेला. ती सरिता कुठे राहिली आई? कधी मागे पडली? सगळं आयुष्य असंच निघून गेलं. ना एकही चित्र काढलं, ना एकही सूर लावला. सूर लावणं तर दूरच, मी तर त्या सितारच्या तारांनाही स्पर्श केला नाही. तेव्हा मीना त्यांचा हात हातात घेत मायेने म्हणाली, कोण म्हणतं तुमचं आयुष्य असंच निघून गेलं आई? तुमचं हे घर, तुमचा संसार कोणत्याही सुरेल धूनपेक्षा सुंदर, बोलका आणि सजीव आहे. घर तर सगळ्यांचंच असतं गं. सरिताताई हळूच म्हणाल्या. पण त्यात माझा वाटा काय? सगळा वाटा तुमचाच आहे आई. या घराचा पाया तुमच्या त्यागावर उभा आहे. ही भक्कम इमारत तुमच्यामुळेच टिकून आहे. सरिताताई भारावून गेल्या. मन अगदी मंत्रमुग्ध झालं. कोण म्हणतं भावनांच्या भरात निर्णय घेऊ नयेत? त्यांच्याच भावनांनी तर त्यांना मीनासारखं अमूल्य रत्न दिलं होतं. जर मीना नसती तर सरिताताईंना स्वतःला पुन्हा शोधता आलं असतं का?
मीनाने दिलेला तो सितार त्यांनी जणू एखाद्या लाडक्या बालमित्रासारखा हळुवारपणे हाताळला. त्यांना वाटलं, आज खऱ्या अर्थाने माझा वाढदिवस आहे. मोठ्या प्रेमाने त्यांनी दोन्ही हातांनी तो उचलला आणि कितीतरी वर्षांनी पहिल्यांदाच त्या तारांनी पुन्हा एकदा झुंकारून टाकलं आणि त्या स्वरांनी घरभर जिवंत गुंज भरून गेली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.